नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम जनतेचं, मराठी बांधवांचं खूप खूप अभिनंदन, कारण महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील एक अशा एकूण 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळाले आहे. त्यामुळे हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक ठरला आहे. Maratha military landscape gets UNESCO tag. Chhatrapati Shivaji Maharaj हे नाव कानावर पडताच प्रत्येक मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून येतो. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या महाराजांची गौरवगाथा वर्णावी तेवढी थोडीच आहे. जगाच्या इतिहासात महाराजांचे नाव मोठ्या मानाने घेतले जाते. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या वेगवेगळ्या भागात असलेले किल्ले याच पराक्रमाची साक्ष देतात. म्हणूनच मराठा साम्राज्याचे सामर्थ्य दर्शवणारे 12 किल्ल्यांची निवड भारतातर्फे 2024-25मध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यासाठी करण्यात आली होती. या किल्ल्यांच्या यादीत साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग तसेच तामिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. 17व्या ते 19व्या शतकात विकसित झालेला मराठी लष्करी लँडस्केप ही एक असामान्य लष्करी व्यवस्था आहे. ही व्यवस्था मराठा राजवटीने त्यांच्या सामरिक दूरदृष्टीने उभी केली होती. या रचनेतील किल्ले वेगळे श्रेणीतील होते. पहिला गड म्हणजे स्वराज्याची पूर्वा शिवनेरी किल्ला. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी डोंगराचा वेढा अडकलेला आहे. प्रत्यक्ष शिवनेरी उंच आणि विस्तीर्ण आहे, जणू एखादे नांगरलेले भले मोठे जहाजच समजा. गडाचा भूगोल जेवढा विस्मयकारी आहे तेवढाच खोल इतिहास आहे. 2000 वर्षे प्राचीन असा या सातवाहनकालीन गड आहे. याच गडावर शके 1551 फाल्गुन व वद्य तृतीया शुक्रवारी 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता आणि हे सर्व महाराष्ट्रासाठी एक सुंदर अशी गोष्ट होती. अशा प्रकारे शिवछत्रपतींच्या जन्माने हा एक पावन झालेला किल्ला आहे.
शिवनेरी गड आजही प्रत्येक पाऊल, प्रत्येक पायरी शिवरायांची आठवण करून देतो. दुसरा गड आहे स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. स्वराज्य निर्माण झाले, मावळ्यासोबत गडकोट उभे राहू लागले आणि या स्वराज्याच्या राजधानीचा पहिला मान पुणे जिल्ह्यातील राजगडाला मिळाला. तीन माच्या आणि बालेकिल्ले असलेले राजगडाचे स्वरूप मोठे राजबिंडे आहे. राजाचा गड आणि गडांचा राजा राजगड. या गडाने शिवाजी महाराजांची वयातील 25 वर्षाचा सहवास अनुभवलेला आहे. अशा प्रकारे पावन असा गड आहे. त्यानंतर दुसरा गड आहे म्हणजेच स्वराज्याची जावळीचा प्रतापगड. जावळीच्या खोऱ्यातील हा वनदुर्ग प्रत्यक्ष महाराजांच्या आज्ञेने साकारलेला आहे. भौगोलिकदृष्ट्या या जागेचे महत्त्व त्यांनी ओळखले होते आणि जावळीच्या निबिड अरण्यात इसवी सन 1656 ते 1658 या 2 वर्षात प्रतापगड आकारण्यात आला होता. अशा प्रकारे प्रतापगड हा महाराजांच्या दृष्टीने योग्य का होता त्याची थोडक्यात अनुभूती देण्यात येते. त्यानंतर लोहगड, बुलंद असा लोहगड. पुणे जिल्ह्यातील पवन मावळातील हा लोहगड त्याच्या नावाप्रमाणे पोलादी. दुर्ग स्थापत्यातील विशेष पाहण्यासाठी, विशेष अभ्यास करण्यासाठी अनेक जण या गडावर येत असतात. कातळ कड्यावर उभी तटबंदी आणि आत प्रवेश करण्यासाठी भक्कम दरवाजांची मालिका हे लोहगडाचं वैशिष्ट्य आहे. लोहगड हा नावाप्रमाणे अगदी लोखंडासारखा दिसतो. त्याची प्रचिती आपण त्या गडावर गेल्यावरती दिसून येत असते. इसवी सन 1646 सुरतेवरून लूट करून आल्यानंतर या गडावर संपत्ती ठेवण्यात आली होती. कुठल्याही गडाची अशी योजकता असते या गडाला पाहून होते. त्यानंतर पर्नाल पर्वत पन्हाळा, शिलाहार भोजांचा हा गड कोरीव दरवाजे, सज्जाकोठी, अंबारखाने, अंबारबाव अशा अनेक मध्यमयुगीन बुलंद इमारतीमुळे पन्हाळ्याची महती अगदी इतिहासच गातच असतो. त्याचे आकर्षण छत्रपती शिवाजी महाराजांना होते. यातूनच 18 नोव्हेंबर 1659 रोजी महाराजांनी हा गड जिंकला होता. हा गड पावन झाला तो नरवीर पावनखिंडी घडवलेल्या इतिहासामुळे, बाजीप्रभू देशपांडे यांचा रणसंग्रामामुळे. हा पन्हाळ्याने बाजीप्रभू देशपांडे यांचा रणसंग्राम हृदयात जपून ठेवलेला आहे. अशा प्रकारे महाराजांचा इतर गडकोटाप्रमाणे प्रेम असलेला सुंदर असा एक पन्हाळा किल्ला आहे. आजही आपण गेलात तर सुस्थितीत असलेला हा सुंदर असा पन्हाळा किल्ला आहे. त्यानंतर उत्तुंग असा साल्हेरचा किल्ला. गडकोटांचा इतिहास हा भूगोलावर स्वार असतो. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर उत्तुंग जागी बसलेला हा दुर्ग अतिशय उंच ठिकाणी असा दुर्ग असलेले ख्याती आहे. नाशिक जिल्ह्यातील साल्हेर ह्या सह्याद्रीच्या सर्वोच्च जागी वसलेला, तब्बल 4140 फूट उंचीवर वसलेला हा किल्ला आहे. आकाशात घुसलेली शिखरं ही या किल्ल्याची वैशिष्ट्य आहेत. सह्याद्री हीच आमची माती आणि शक्ती हे दुर्ग दुर्गम साल्हेरचा किल्ला सांगत आहे. शिवाजी महाराजांनी बालगान मोहिमेत 1670मध्ये या उत्तुंग गडावरही भगवे निशाण फडकवले होते. त्यानंतर खांदेरची लढाई हा एक अलिबाग समोरील खोल समुद्रात असलेला खांदेरी हे व उंदेरी हे दुर्ग महाराजांनी बांधलेले आहेत. स्वराज्याचे भविष्यातील शत्रू हे जमिनीवर नाही तर समुद्रामार्गे येतील याचे भान महाराजांना अगोदरच होते, तेव्हा त्यांनी हा बांधलेला किल्ला आहे. त्यानंतर तटरक्षक सुवर्णदुर्ग. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हर्णे बंदराच्या रक्षणासाठी उभारलेला हा भक्कम जलदुर्ग आहे. ऐन समुद्रात आपल्या 15 बुरुजांनी पाय रोवून बसलेला हा किल्ला आहे.
त्याच्यानंतर पुढे सुवर्णदुर्गाच्या साक्षीने सरखेल कान्होजी आंग्रे यांनी त्यांच्या घराण्याचा इतिहासही रचलेला आहे. सुवर्णदुर्ग अशी त्याची ख्याती आहे. त्याच्यानंतर मराठ्यांचे आरमार असलेला विजयदुर्ग किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक म्हणतात. या मराठा आरमाराची गोष्ट ऐकायची असेल तर तळकोकणातील विजयदुर्गावर यावे. अफजलखानाच्या पारिपत्यानंतर विस्तारलेल्या स्वराज्यात कोकणचा मोठा भूभाग सामील झालेला होता. या किनारपट्ट्यावर शिवरायांचे तब्बल 84 जलदुर्ग पटकावून जलदुर्गावर पताका फडकावलेला होता. या साऱ्या प्रदेशाचं संरक्षण करण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. त्यानंतर शिवलंका सिंधुदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक असलेले दुर्ग जिंकून भक्कम केले तर निवडक नव्याने बांधले. मालवण समोरच्या समुद्रात उभा असलेला देखणा सिंधुदुर्ग अशीच महाराजांनी स्वतः उभी केलेली दुर्ग बांधणी. इसवी सन 1667मध्ये हा जलदुर्ग महाराजांनी बांधला. तटापासून आत खोल समुद्रात 1.5-2 किलोमीटर एका बेटावर हा तब्बल 42 बुरुजांचा जलदुर्ग आकारास आला. या दुर्गाचे बांधकाम खुद्द महाराजांच्या देखरेखीखाली उभे राहिले. हे होत असताना त्यांच्या स्थापत्याच्या पाहणी करताना त्या ओल्या बांधकामात महाराजांचा हात आणि पायाचे ठसे उमटलेले आहेत. असं आहे महाराजांच्या पवित्र पावलाने पावन झालेला सिंधुदुर्ग किल्ला. त्यानंतर जिंजी किल्ला. देश आणि कोकणाचे आश्रयाने वसलेलं स्वराज्य हळूहळू आजच्या महाराष्ट्राबाहेरही विस्तारले. यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण मोहिमेत तर मराठ्यांनी थेट तामिळनाडूतील तंजावर जिंजीपर्यंत स्वराज्याचा विस्तार केला. यातील जिंजीतील हा दुसऱ्या राजधानीचा दर्जा देत भक्कम केले.
धोरण अशी आखली, त्याचा फायदा पुढे स्वराज्याच्या रक्षणाला झाला. औरंगजेब ज्यावेळी दक्षिणेत स्वराज्यावर चालून आला, त्यावेळी रायगडावरून निसटलेले छत्रपती राजाराम महाराजांनी बरोबर या जिंजी किल्ल्यावर आश्रय घेतला होता आणि हिंदवी स्वराज्याचा लढा येथून चालू ठेवला होता. अशा प्रकारे अगदी महाराष्ट्राच्या बाहेरही पताका फडकवला होता. सर्वात शेवटी महाराष्ट्राचा नंदादीप रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अलौकिक जीवनपटाचा सुवर्णकाळ अनुभवण्याचे नशीब रायगडाला मिळाले. अगोदरच्या रायरीच्या राजांनी रायगडाची नवनिर्मिती केली होती. राजांचे स्थापत्य विशारद हिरोजी इंदलकर यांच्या नेतृत्वाखाली गडावर बुरुजासह विहिरी, टाकी, तळी, स्तंभ, मंदिरे, नगरपेठ अशा अनेक बांधकामे उभारण्यात आली होती. स्वराज्याच्या दुसऱ्या राजधानीने रायगडावर रायगड म्हणून आकार घेतला. शून्यातून निर्माण केलेल्या या रयतेच्या राज्यात 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळाही या रायगडाने अनुभवला होता. अचाट भूगोल, विलक्षण इतिहास आणि अनेक अलौकिक प्रसंगांनी रायगड भारावलेला आहे. महाराजांची पायधूळ अनेक गडकोटांनी लागली, परंतु रायगडाचे नशीब यात थोडे थोर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एका गडावर झाला. आपले 50 वर्षाचे उभे आयुष्य त्यांनी विविध गडाच्या सानिध्यात घालवले आणि अखेरचा या आयुष्याचा शेवट त्यांनी या गडावरच झाला होता. रायगडाचे आणखी एक नाव आहे नंदादीप. त्या अर्थाने हा दुर्ग आज महाराष्ट्र भूमीचा नंदादीप म्हणून तेवत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जर महाराष्ट्राचे दर्शन केवळ एखाद्या सांकेतिक विषयातून घडवायचे असेल, तर आमच्याकडील गडकोटाशिवाय दुसरे अचूक दृश्य शोधून सापडणार नाही. या एका स्थळामध्ये आमच्या भूमीचे सारे भौगोलिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संचित सामावलेले आहे. आमच्या पराक्रमी इतिहासाचा शोध आणि सामर्थ्य या गडकोटांच्या तटबुरुजामध्ये आहे.
आमच्या याच वारसास्थळांचे महत्त्व लक्षात घेता त्यांच्या प्रवेशद्वारी आता जागतिक वारसास्थळाची तोरणंही चढली आहेत. तर अशा प्रकारे विलक्षण इतिहास असलेल्या आपल्या या गडकोटांचा आज गौरव करण्यात आला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.